नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील चालू घडामोडी एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये आणि ही आपली क्विज क्रमांक सतरा आहे. जर याच्या आधीचे जर तुम्ही क्विजेस बघितले नसेल तर नक्कीच बघून घ्या, निश्चितपणे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा फायदा जो आहे तो होणार आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, जागतिक बँकेच्या लॉजिस्टिक्स परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अडतीसवा. तर जागतिक बँकेच्या लॉजिस्टिक्स परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक आहे अडतीसवा, लक्षात ठेवा. तर आंतरराष्ट्रीय शिपमेंटमध्ये भारत बावीसव्या क्रमांकावर आहे आणि एकूण लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये अडतीसव्या क्रमांकावरती आहे. भारतीय बंदराचा टर्न अराउंड टाइम पॉईंट नऊ दिवस आहे, जो अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि सिंगापूर सारख्या देशांपेक्षा देखील चांगला आहे. सागरी अमृत काल व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस हे ब्ल्यू इकॉनॉमीशी सुसंगत आहे आणि भारताच्या सागरी क्षेत्रात परिवर्तन घडवून आणण्याचे उद्दिष्ट ठेवते. प्रमुख उपक्रमामध्ये बंदर क्षमता वाढवणे, ऑपरेशनल कार्यक्षमता वाढवणे, हरित प्रकल्पाद्वारे शाश्वतता आणि किनारी पर्यटनाला प्रोत्साहन देणे यांचा समावेश आहे. हे व्हिजन जहाज बांधणी, कर्मचारी प्रशिक्षण आणि भारताची जागतिक सागरी उपस्थिती वाढवण्यावर देखील लक्ष केंद्रित करते. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर जागतिक बँकेच्या logistic performance index L P आयमध्ये भारताचा क्रमांक आहे अडतीसवा. पुढचा प्रश्न आहे, ज्या अंतराळ दुर्बिणीने अलीकडेच N C N G C पासष्ट झिरो पाच या आकाशगंगेभोवती एक दुर्मिळ आईन्स्टाईन रिंग शोधली आहे, त्याचं नाव काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे युक्लिड अंतराळ दुर्बीण. तर ज्या अंतराळ दुर्बिणीनं अलीकडेच एन जी सी पासष्ट झिरो पाच या आकाशगंगेभोवती एक दुर्बीण एक दुर्मिळ आईन्स्टाईन रिंग शोधली, त्याचं नाव आहे युक्लिड अंतराळ दुर्बीण. ठीक आहे, स्पष्टीकरण बघा. तर युरोपियन स्पेस एजन्सीच्या युक्लिड स्पेस टेलिस्कोपने एन जी सी पासष्ट झिरो पाच या आकाशगंगेभोवती एक दुर्मिळ आईन्स्टाईन रिंग शोधून काढलेली आहे. एन जी सी पासष्ट झिरो पाच ही ड्रॅको नक्षत्रात पाचशे नव्वद दशलक्ष प्रकाशवर्षे दूर असलेली एक लंबवर्तुळाकार आकाशगंगा आहे. हा शोध असाधारण मानला जातो, विशेषतः युक्लिडच्या सुरुवातीच्या डेटासाठी. आईन्स्टाईन रिंग ही आकाशगंगा गडद पदार्थ किंवा आकाशगंगेच्या समूहाद्वारे गुरुत्वाकर्षण लेन्सिंगमुळे तयार होणारी एक वर्तुळाकार प्रकाश रिंग आहे. तर ज्या अंतराळ दुर्बिणीनं हे एन जी सी पासष्ट झिरो पाच या आकाशगंगेभोवती एक दुर्मिळ आईन्स्टाईन रिंग शोधली, तर त्या दुर्बिणीचं नाव आहे युक्लिड अंतराळ दुर्बीण. ही युरोपियन स्पेस एजन्सीची आहे, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न आहे, कोणता दिवस जागतिक रेडिओ दिन म्हणून साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे तेरा फेब्रुवारी. तर तेरा फेब्रुवारी हा जो दिवस आहे हा जागतिक रेडिओ दिन म्हणून साजरा केला जातो. तर तेरा फेब्रुवारी हा दिवस जागतिक रेडिओ दिन म्हणून साजरा केला जातो, जो विशेषतः दुर्गम भागात संवाद, मनोरंजन, शिक्षण आणि सामुदायिक संपर्कात रेडिओच्या भूमिकेचा उत्सव साजरा करतो. एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला शोध लागलेला रेडिओ विसाव्या शतकात भारतात मास मीडियासाठी मोठ्या प्रमाणात वापरला जाऊ लागला. दोन हजार अकरा मध्ये युनेस्कोने जागतिक रेडिओ दिन घोषित केला आणि दोन हजार बारा मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने तो स्वीकारला. हा दिवस रेडिओची लवचिकता, आपत्कालीन परिस्थितीत त्याचे महत्त्व आणि हवामान बदलासारख्या जागतिक समस्यांना तोंड देण्यातील त्याची भूमिका अधोरेखित करतो. दोन हजार पंचवीस ची थीम आहे रेडिओ आणि हवामान बदल, जी या गंभीर समस्येला तोंड देण्यासाठी रेडिओच्या भूमिकेवरती लक्ष केंद्रित करते. तर कोणता दिवस जागतिक रेडिओ दिन म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे तेरा फेब्रुवारी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने नदी बंधन योजना सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल राज्य सरकारने नदी बंधन योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. पश्चिम बंगाल सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात बंगालच्या नदीकाठच्या क्षेत्रांचा विकास करण्यासाठी आणि गंगा नदीकाठची धूप रोखण्यासाठी नदी बंधन योजना जाहीर केली. नदी बंधनचा उद्देश नद्या आणि पाणथळ जागा जोडणे आणि उपजीविकेच्या संधी निर्माण करणे आहे. ही योजना मत्स्यपालन, सिंचन आणि शेती आणि मत्स्यपालनाशी संबंधित लघु उद्योगांना समर्थन देईल. तर कोणत्या राज्य सरकारने नदी बंधन योजना सुरू केली? उत्तर आहे पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये कॉन्स्टंटाईन सोलास कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून निवडून आले? तर याचे योग्य उत्तर आहे ग्रीस. तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये कॉन्स्टंटाईन सोलास हे ग्रीस देशाचे राष्ट्रपती म्हणून निवडून आलेले आहेत. ग्रीसच्या संसदेने कॉन्स्टंटाईन तसोलास यांची अध्यक्ष म्हणून निवड केली. ही भूमिका मोठ्या प्रमाणात औपचारिक होती. त्यांच्या नियुक्तीमुळे दोन हजार तेवीसच्या रेल्वे अपघातावरती निदर्शने झाली, कारण टीकाकारांचं म्हणणं आहे की संसद राजकीय जबाबदारीची चौकशी करण्यात अपयशी ठरली. या आपत्तीची या न्यायालयीन चौकशी अजूनही सुरू आहे. सहासष्ट वर्षीय तौसोलास दोन हजार पासून कायदेकर्ते आहेत आणि त्यांनी संस्कृती आणि उपशिक्षण मंत्री उपसंरक्षण मंत्री म्हणून काम केलेलं आहे. तीनशे जागांच्या संसदेत त्यांनी एकशे साठ मध्ये जिंकली आणि मार्चमध्ये ते कॅटेरिना साकिलारोपोलो यांची जागा घेतील. वाढत्या विरोधकांच्या दबावादरम्यान पंतप्रधान मित्सोटाकिस यांची शक्ती बळकट करण्यासाठी त्यांच्या नामांकनाकडे पाहिलं जात आहे. ते तेरा मार्च रोजी शपथ घेतील. तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये कॉन्स्टंटाईन सोलॉस कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून निवडून आले? उत्तर आहे ग्रीस.
पुढचा प्रश्न आहे, ब्राह्मोस एन जी क्षेपणास्त्र भारत आणि कोणत्या देशाने संयुक्तपणे विकसित केलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रशिया. तर ब्राह्मोस एन जी क्षेपणास्त्र जे आहे हे भारत आणि रशिया या देशांनी संयुक्तपणे विकसित केलेलं आहे. स्पष्टीकरण बघूया. तर ब्राह्मोस एन जी पुढील पिढीतील सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राची पहिली उड्डाण चाचणी दोन हजार सव्वीस मध्ये होईल आणि त्याचे उत्पादन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये सुरू होईल. हे भारत आणि रशिया यांनी संयुक्तपणे विकसित केलेलं आहे. ते त्याच्या पूर्ववर्तीपेक्षा हलके, लहान आणि अधिक कॉम्पॅक्ट आहे. जुन्या तीन टन नऊ मीटर आवृत्तीच्या तुलनेत त्याचे वजन एक पॉईंट सहा टन आहे आणि ते सहा मीटर लांब आहे. त्याची रेंज दोनशे नव्वद किलोमीटर आणि तीन पॉईंट पाच मॅक त्याचे स्पीड आहे. ते Sukhoi thirty M K I आणि एल सी ए तेजसवरती तैनात केलं जाणार आहे. तर ब्राह्मोस एन जी क्षेपणास्त्र भारत आणि रशिया देशांनी संयुक्तपणे विकसित केलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठानने ज्येष्ठ भारतीय शास्त्रज्ञांसाठी सुरू केलेल्या योजनेचं नाव काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे जे सी बोस अनुदान योजना. तर अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठाननं ज्येष्ठ भारतीय शास्त्रज्ञांसाठी सुरू केलेल्या योजनेचं नाव आहे जे सी बोस अनुदान योजना. स्पष्टीकरण बघा. अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशनने जे सी बोस ग्रँट योजना जी आहे ती चालू केली. ही माजी विज्ञान आणि अभियांत्रिकी संशोधन मंडळ अंतर्गत जे सी बोस फेलोशिपची पुनर्रचनित आवृत्ती आहे. हे अनुदान ज्येष्ठ भारतीय शास्त्रज्ञ आणि अभियंत्यांना त्यांच्या उत्कृष्ट योगदानासाठी मान्यता देते. ते प्रकाशने, पेटंट, तंत्रज्ञान हस्तांतरण, पुरस्कार आणि अनुदानामध्ये सिद्ध उत्कृष्टता असलेल्या वरिष्ठ स्तरीय संशोधकांना समर्थन देते. यात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या इंटरफेसवर विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, औषध, मानविकी आणि सामाजिक विज्ञान यासह अनेक क्षेत्रांचा जो आहे हा समावेश आहे. तर अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठानने ज्येष्ठ भारतीय शास्त्रज्ञांसाठी सुरू केलेल्या योजनेचं नाव आहे जे सी बोस अनुदान योजना. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा सुदान व्हायरस रोग हा कोणत्या प्रकारचा आजार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विषाणूजन्य रक्तस्राव ताप. तर अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा सुदान व्हायरस रोग जो आहे हा विषाणूजन्य रक्तस्राव तापाचा ताप या प्रकारचा आजार आहे. स्पष्टीकरण बघूया. तर युगांडा आणि डब्ल्यू एच ओ ने सुदान व्हायरस डिसीजचा प्रादुर्भाव झाल्याची पुष्टी जी आहे ती केलेली आहे. युगांडा आणि डब्ल्यू एच ओ ने सुदान व्हायरस डिसीजचा प्रादुर्भाव झाल्याची पुष्टी केलेली आहे. हा इबोलाशी संबंधित एक विषाणूजन्य रक्तस्रावी ताप आहे जो Sudan virus S U D V मुळे होतो. तो पहिल्यांदा एकोणीसशे शहात्तर मध्ये सुदानमध्ये आढळला. हा प्रदेशातील प्राण्यांच्या जलाशयामध्ये आढळतो. त्याचा मृत्यूदर जास्त आहे आणि तो शारीरिक द्रव किंवा दूषित पृष्ठभागांशी थेट संपर्क साधून पसरतो. लक्षणे ताप, थकवा, घसा खवखवण्यापासून सुरू होतात. त्यानंतर उलट्या, अतिसार, पुरळ आणि रक्तस्राव होतो. कोणतेही मान्यताप्राप्त उपचार किंवा लस नाहीत, परंतु सहाय्यक काळजी घेतल्याने जगण्याची शक्यता जी आहे ती वाढू शकते. तर सुदान व्हायरस रोग जो आहे हा एक विषाणूजन्य रक्तस्रावी ताप आहे जो की सुदान व्हायरसमुळे होतो, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
पुढचा प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जोथम नापट कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून निवडून आले? तर याचं योग्य उत्तर आहे वानुआटू. तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जोथम नापट हे वानुआतू या देशाचे पंतप्रधान म्हणून निवडून आले. स्पष्टीकरण बघा, जोथम नापट यांनी वानुआटूचे पंतप्रधान म्हणून बिनविरोध निवड झाली. त्यांचे नामांकन माजी पंतप्रधान चार्लोट सलवाई यांनी प्रस्तावित केलेले होते. वानुआटू हे दक्षिण पॅसिफिकमधील एक बेट राष्ट्र आहे जे ऑस्ट्रेलियाच्या पूर्वेस आणि फिजीच्या पश्चिमेस स्थित आहे. तर लक्षात ठेवा, जोथम नापट हे वानुआटू या देशाचे पंतप्रधान म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या आधीचे होते चार्लोट सलवाई. हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक न्यायावरील पहिल्या प्रादेशिक संवादाचे आयोजन कोणत्या शहरात केलं जात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. तर सामाजिक न्यायावरील पहिल्या प्रादेशिक संवादाचं आयोजन नवी दिल्ली या शहरामध्ये केलं जात आहे. स्पष्टीकरण बघा, सामाजिक न्यायावरील पहिला प्रादेशिक संवाद चोवीस चोवीस पंचवीस फेब्रुवारी रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे होणार आहे. हे कामगार आणि रोजगार मंत्रालयाने भारतीय उद्योग महासंघ सी I I, भारतीय रोजगार महासंघ ई एफ I यांच्या सहकार्यानं आयोजित केलेलं आहे. हे दोन हजार तेवीस मध्ये I L one सुरू केलेल्या जागतिक सामाजिक न्यायासाठीच्या गठबंधनाला समर्थन देते. समावेशक समाजासाठी जबाबदार व्यवसायांना प्रोत्साहन देण्यात भारत आशिया पॅसिफिक गटाचे नेतृत्व करत आहे. तर सामाजिक न्यायावरील पहिल्या प्रादेशिक संवादाचं आयोजन जे आहे ते नवी दिल्ली या शहरामध्ये केलं जात आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे दहा प्रश्न आहेत मित्रांनो, त्याचं विश्लेषण आहे. निश्चितपणे व्हिडिओ दोन तीन वेळा रिवाईज करून बघा, ऐका, तुमची डायरेक्ट उजळणी जे असेल ते होऊन जाईल. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.